यवतमाळमध्ये भरधाव ट्रकची दुचाकीला धडक बसून भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. यवतमाळच्या भोसा घाटंजी बायपासवर ही दुर्दैवी घटना घडली. काल रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. या अपघातात यवतमाळातील केबल ऑपरेटर शैलेश पिसाळकर यांचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. मृतक शैलेश पिसाळकर हे रात्री साडेबारा वाजताच्या दरम्यान दुचाकीने भोसा घाटंजी बायपासने घराकडे जाण्यास निघाले होते. त्याचवेळी एका भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेमध्ये शैलेश पिसाळकर हे ट्रकखाली चिरडल्या गेल्याने त्यांचा घटनास्थळावरच मृत्यू झाला. हा अपघात एवढा भीषण होता की घटनास्थळावर रक्ताच्या थारोळ्यात शैलेश पिसाळकर यांचा मृतदेह पडून होता. अपघात घडताच घटनास्थळावर आलेल्या रुग्णवाहिकेमधून तीन व्यक्तींनी मृतदेह घटनास्थळावरून हलविला. शैलेश पिसाळकर हे यवतमाळातील केबल ऑपरेटर होते. त्यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे यवतमाळात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.